नमस्कार, LetsUpp मराठीमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. LetsUpp मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी. यामध्ये आजच्या ठळक बातम्या आहेत ते म्हणजे राज्यातील शाळा सुरू होणार आहेत. त्याचबरोबर देशासाठी एक अभिमानास्पद बाब आहे ती म्हणजे देशातील यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांचा निकाल आज जाहीर झाला आहे. त्याचबरोबर एक चिंताजनक बातमी म्हणजे डेंग्यूच्या नव्या व्हेरियंटने आता डोकं वरती काढलं आहे. यासारख्याच आणखी काही महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा घेऊयात. यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे राज्यातील शाळा सुरू करण्याबाबत मोठा निर्णय. राज्यात चार ऑक्टोबरपासून शाळा सुरू होणार. शालेय शिक्षण विभागाने पाठवलेल्या प्रस्तावाला मान्यता देत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शाळा सुरू करण्यासाठी दिली परवानगी. राज्य सरकारचा महिला पोलिसांच्या ड्युटीबाबत मोठा निर्णय. महिला पोलिसांची ड्युटी बारा तासांवरून आठ तासाची करण्यात आली. महाराष्ट्राचे डी जी पी संजय पांडे यांची माहिती. आता डेंग्यूच्या एका नव्या व्हेरियंटनं डोकं वर काढलं. डेंग्यूचा नवा व्हेरियंट जास्त धोकादायक असल्याचं समोर. महाराष्ट्रासह अकरा राज्यांमध्ये आढळले नव्या व्हेरियंटचे रुग्ण, चिंता वाढली. ऐतिहासिक निर्णयानंतर एन डी एसह नौदल अकादमीत महिलांसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू. केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून अधिसूचना जारी. चोवीस सप्टेंबर ते आठ ऑक्टोबर दरम्यान महिला उमेदवारांसाठी अर्जाची विंडो खुली राहणार. यू पी एस सी परीक्षेचा निकाल जाहीर. शुभम कुमार देशात पहिला. नागरी सेवा परीक्षा दोन हजार वीस मध्ये सातशे एकसष्ट उमेदवार उत्तीर्ण झाले असून यामध्ये पाचशे पंचेचाळीस पुरुष आणि दोनशे सोळा महिलांचा समावेश आहे. वाढते लसीकरण आणि आटोक्यात असलेली रुग्णसंख्या या पार्श्वभूमीवर आता पुण्यात निर्बंध आणखी शिथिल होण्याची शक्यता. पुणे शहर ग्रामीण आणि पिंपरी चिंचवडमधील कोरोनाच्या परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले संकेत. गुरुवारी केंद्र सरकारने ओबीसी आरक्षणासंदर्भातील एम्पिरिकल डेटाबद्दलचे प्रतिज्ञापत्र सादर केल्यानंतर दोन हजार एकवीसची जनगणना जातनिहाय होणार नाही, केंद्राच्या सुप्रीम कोर्टातील प्रतिज्ञापत्रात स्पष्ट. आरोग्य विभागाची परीक्षा महाराष्ट्रात, केंद्र नोएडात. हॉल तिकीट गोंधळावर राजेश टोपे म्हणाले, हॉल तिकिटाची तात्काळ दुरुस्ती होईल, परीक्षार्थींची गैरसोय होणार नसल्याचंही टोपेंनी सांगितलं. शेतकरी आंदोलनात सातशे शेतकऱ्यांचा मृत्यू. शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी बायडन यांनी मोदींसोबत चर्चा करावी, शेतकरी नेते राकेश टिकैत यांची मागणी. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाल्याने राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढणार. हवामान विभागाने दिला राज्यात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा, तर अनेक ठिकाणी सतर्कतेची सूचना. तर या होत्या दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी. यासारख्याच नवनवीन बातम्या आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करा LetsUpp मराठीला. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी LetsUpp app download करा. धन्यवाद.